पौष महिन्यातील रविवारची पूजा व त्यामागची कहाणी तर आदित्य राणूबाईची कहाणी ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला ते तुला रे वसा कशाला हवा उत्शील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उठणार नाही मात नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजे मुकाट्यानं उठावं सचिल वस्त्रासई स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी घ्याव्या पान फूल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्याची खीर लोणकडतूप मेहून जेऊ घा सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलवणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस बिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं बिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पार दिला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं वडील आले म्हणून बसायला पाठ दिलं पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गूळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मवते आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकिन चित्त भावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलीचा संसार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यवान भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती ती आपल्या लेकाला सांगितले मावशी घणघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं दासी नो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदाराने घेऊन या परसदाराने घेऊन आल्या नाव माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेव खाऊ घातलं कोवळे पोखरलं होण मोहरा भरल्या वाटेस आपल्या जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातचा कोळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसरे आधीत वारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींना तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्यांना घरी नेऊन नाऊ माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं काठी पोकरून होणामोऱ्यांनी भरून दिली बाबा ठेऊ नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराखाच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढं तिसरे आदित्यवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन नाव माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होऊन मोहरानी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई गं मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आधी त्वारी चौथा मुलगा गेला त्यालाही घरी नेऊन नाहू माकू घातलं जेऊ खाऊ घातलं त्याला, त्याला दह्याची शिदोरी होनामावरानं भरून दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला आजची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईने विचारलं त्याने सांगितलं मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आधी त्वारी आपण स्वतः उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नावू माकू घातलं पाठ बसायला दिला प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं पापिनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं बहिणीच्या घरी राहिली श्रावण मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग भाग्य आलं राजानं बोलावणं धाडलं मावशी मावशी तुला छात्र आली चांबरं आली पाईक आले परवर आले मलारे पापिनीला छत्र कोटली चांबरं कोठली परवर कोठे बाहेर जाऊन बघताच तो राजा बोलावू आला होता राजा आला तशी घरी जायला निघाले एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा महते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बायबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मौते घेऊन तीन आपण घेतली तीन मोळ्या माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्त भावे माळ्यानं ऐकली माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाका हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सर्पानं खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या राणीची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्त भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सरपानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढे चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं स्वतःचं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मोते घे होती तिनं तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावी कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले सातही दरवाजे उघडले लोहगंगाळं पाणी तापवलं षडरस पकवानं जेवायला केली सूर्य सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अगं कोण्या पापिनीचं केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिनं आदित्वारी वळचणीखाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला काना डोळ्या मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तू मा होऊ ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ